व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः.
गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकरप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता मे पार्वती देवी पिता देव महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. करारविन्देन पदारविन्दं मुखारविन्दे विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, जिव्हे पिबस्वामृतमेतदेव गोविंद दामोदर माधवेती. संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय, वैराग्य राजरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी आणि वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा त्या सर्वांच्या अलौकिक अकारण करून या ठिकाणी अद्भुत अशी अपूर्व अलौकिक आणि अहेतुकी अशा कृपेमुळं या चातुर्मास्याच्या पावन पर्वाच्या समाप्तीच्या कालामध्ये पवित्र श्रीला इंद्रायणीच्या तटाकावर साक्षात संजीवन समाधीस्थ माऊलींच्या चरणकमलाजवळ आणि ज्या ध्येयाने प्रेरित होऊन या भारतवर्षाचा पूर्णपणे सनातन परंपरेचा आध्यात्मिक विकास प्रचार प्रसार व्हावा या उद्दिष्टाने या ठिकाणी स्वानंद सुख निवासी श्रीमान जोग महाराजांचं जे हे स्मृतिस्थान निर्माण झालेलं आहे या संस्थेमध्ये प्रवेश घेऊन 4 वर्ष आपली निर्वेद या ठिकाणी गेलेली आहेत. आणि याशिवाय हा जो प्रवास आहे हा निर्वेध झाला याचं कारण म्हटलं तर या सर्वांची, या सर्व आपल्या इंद्रियांच्या अधिष्ठातल्या देवतांची आणि बाह्य असणाऱ्या सर्व देवतांची आपल्यावर अत्यंत कृपा आहे आणि म्हणून त्यांच्या ह्या अहेतुकी अनुकंपेमुळं आपण जिवंत आहोत, आपले श्वासोश्वास चालू आहेत आणि उपदला भाव तुमचे कृपे सिद्धी जावो, दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपदो नारायणा किंवा आता मज आयुष्य करी तुझे पाये चित्ती धरी. ज्या वेळेला आपण जाणून किंवा न जाणून या संस्थेमध्ये दाखल झालो त्यावेळेला आपल्या अंतःकरणात एकच विचार होता की आपण घरादाराचा त्याग करून आलो खरा, परंतु आपलं वय, आपली जाणीव किंवा आपले अनुभव व्यावहारिक किंवा परमार्थिक हे अत्यंत त्रुटीपूर्ण आहेत. अशा वेळेला आपण गुरुवार्यांच्या सहवासात आणि माऊलीच्या पायाजवळ उपस्थित झालो खरं, परंतु या ठिकाणी ही आपल्याला योग झाला, म्हणजे अप्राप्तस्य प्राप्ती झाली. जे आपल्याला प्राप्त नव्हतं ते अलंकापूर क्षेत्र, ते गुरुकुल आणि त्या गुरुकुलामध्ये आपण गुरुवार्यांच्या पायाजवळ उपस्थित झालो हे खरं, परंतु या ठिकाणी सेवा कशी करावी, चिंतन कसं करावं, जीवनाचं ध्येय काय ठरवावं हे आपल्याला काहीच माहीत नाही. अनोखा रस्ता अनमिला साजन, जे कधी आपण ज्यांना कधी पाहिलं नाही आणि तेच आपल्या जीवनाचे उद्धारक संत म्हणून आपण निवडले, अशा प्रकारचं या ठिकाणी अनोखा साजन होता. आणि ते काय साधना सांगणार आहेत किंवा ते काय मार्गदर्शन करणार आहेत हेही आपल्याला माहीत नव्हतं. परंतु या ठिकाणी ह्या सर्वांच्या अनुग्रहामुळं आज आपण हे 4 वर्षाचं अनुष्ठान या ठिकाणी ब्रह्मविद्येचं जे काही चिंतन आहे ते आपल्याकडं अत्यंत अंतरंग रीतीनं श्रवण, मनन आणि निधिध्यासन, तत्वपदार्थ शोधन आणि साक्षात्कार ही जी अंतरंग साधना आहे ही ते आपण केली नाही, त्यांनी आपल्याकडून घडवून घेतली. आणि त्यानंतर आता आपल्याला चौथी याचे ठाई काहीच करणे नाही, आपल्याला अशा कृतकृत्यतेला त्यांनी प्राप्त करून दिलं. आणि या ठिकाणी आज त्यांनी आपल्याला या 4 वर्ष जे काही त्यांच्या पंखाखाली ठेवलं होतं, आता कोणत्याही पक्षाचे पिलं जे असतात ती त्याच्या पंखाखाली मोठी होतात, परंतु एकदा ती उडू लागली की त्यांना स्वच्छंद आकाश संचार करता यावा म्हणून ते पक्षी त्यांना सोडून देतात. त्याप्रमाणे गुरुजींनी आपल्यावर केलेली जी अपार दया, मार्गदर्शन रूपाने केलेली कृपा, या कृपेच्यामुळं आता या संस्थेतून आपल्याला ते त्या समाज पुरुषामध्ये त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी जणू काही तोच आपला स्वच्छंद संचार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक दोही ठाई तुका नाही पडो देत चुका, आपला अंतरंग परमार्थ जतन करीत करीत जर आत्मनो मोक्षार्थम जगत हितायच असं काही आपल्याकडून घडलं तर त्याच्यासाठी त्यांच्या आशीर्वाद या ठिकाणी मागण्याचा हा एक दिवस आहे. या ठिकाणी याला दीक्षांत समारोह किंवा समारंभ किंवा निरोप समारंभ असं म्हटलं जातं. निरोप समारंभाचं सुद्धा निश्चय रूपाने रूप्यते, म्हणजे जेणेकरून आपण जे काही शिकलेलं आहे ते पूर्ण प्रकाराने रूप्यते, म्हणजे जसं आहे तसं त्याचं अनुकरण अनुसरण केलं जातं, त्याला म्हणतात निरोप. आणि खऱ्या अर्थाने आज आपला हा अध्यात्मातला प्रवास संपला नाही तर तो त्याचा सम्यक आरंभ झालेला आहे.
जेणेकरून निःशेष रूपाने आपल्या आत्मस्वरूपात आपली तदाद्रष्टो स्वरूपे अवस्थानम ही स्थिती होण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपल्याला मनसंयम, इंद्रिय संयम, बुद्धीचा निश्चय, सदाचार, सद्भावना, सद्विचार यांचा आपल्या जीवनामध्ये असणारं सामंजस्य, हे 4 वर्ष जे धडे गुरुजींनी आपल्याला शिकवले त्याची प्रयोगशाळा आजपासून आपल्या जीवनामध्ये त्यांच्याच आशीर्वादाने, त्यांच्याच प्रेरणेने या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणून निरोप समारंभ याचा अर्थ मुलगी जशी सासऱ्याला सोडून आपलं माहेराला सोडून सासऱ्याला जाते त्यावेळेला तिला अनेक प्रकारचे क्लेश नवीन नवीन असताना भोगावे लागतात, तसं नाही. या ठिकाणी एक क्लेश तर नाहीच नाही, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा जितका जितका आपल्याला समोरच्या मनुष्याचा आनंद आहे तो जितका द्विगुणित किंवा अनंतपटीने वाढेल तितकाच आपला आनंद वाढत जातो. अशा प्रकारची समाज जीवनामध्ये परोपकाराच्यासाठी केलेली जी काही आपण कृती आहे त्या कृतीचा जसा चेंडू जितका जोराने आदळला तेवढा त्याच दिशेने विरुद्ध दिशेने उंच जातो. त्याचप्रमाणे आपण आपल्या जीवनात प्रामाणिकपणे शास्त्राला अनुसरून आपल्या श्रीगुरूंनी केलेला उपदेश आपल्या हृदयात ठसावून त्याच्याशी प्रामाणिक राहून त्याचं तंतोतंत त्या आचारसंहितेचं पालन करून आपण जसं जसं काही प्रवास करू तसा तसा आपल्या जीवनामध्ये आजी आनंद रे आजी आनंद रे असा परमानंद वाढत जाईल. आणि ह्या चाकोरीच्या विरुद्ध दिशेने जेव्हा जाऊ तेव्हा आपल्या पतनाची सुरुवात होत असताना ती तिच्या अनंतपटीनं आपलं पतन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो गुरुकृपे, अशा प्रकारच्या आपल्या जीवनामध्ये एक पर्वचा किंवा पावती द्यावी यासाठी हा निरोप समारंभ आहे. दीक्षांत समारंभ याचा अर्थ असा आहे, जी आपली वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाची जी दीक्षा श्रीगुरूंनी आपल्याला दिली आणि आपल्याला या अध्यात्माचे धडे आपल्याकडून गिरवून घेतले. या ठिकाणी वेदामध्ये असणारे कर्म, उपासना आणि तत्वज्ञान हे जे कांडत्रय आहे तेच कांडत्रय ज्ञानेश्वरी गीतेच्या रूपाने आणि त्याचं म्हणजे काय असणारं परम तात्पर्य वेदांत तत्वज्ञान ते पंचदशीच्या रूपाने गीतेच्या रूपाने आपल्याला सांगितलं. आणि ते आतापर्यंत आपण ते हिशेब समजावून घेतले. आता आपल्याला जीवनामध्ये त्याचं प्रात्यक्षिकरण करायचं आहे आणि ते व्हावा यासाठी या ठिकाणी बसलेल्या गुरुवर्यांच्या आपल्याला पूर्णपणे आशीर्वादाची ही याचना आहे. म्हणून या ठिकाणी या पूर्वीच्या काळामध्ये एक शिक्षा कठोपनिषदामध्ये एक प्रकरण आहे, मला वाटतं कठोपनिषदामध्ये आहे किंवा ऐतरेय उपनिषदामध्ये आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की गुरुजी आता आज आपल्याला हे देत आहेत, आपल्याला आशीर्वाद देत आहेत आणि सांगत आहेत, कदाचित मनुष्य शरीराने मी तुमच्यात राहत असताना मी जरी तुम्हाला वेदांताचे धडे मोठमोठे सांगत असलो तरी पूर्वसंस्कारानुरूप आमच्या जीवनामध्ये मनुष्य जीवनाप्रमाणे प्रमाणाला असून अनुसरून काही त्रुटी असू शकतात आणि त्या जर काही घातक असतील मनुष्य जीवनामध्ये किंवा समाज पुरुषाला, तर त्याचं तुम्ही अनुसरण करू नका. यांनी आत्माकम दुष्चरिताने, जे आमच्याकडून काही चुकीची घटक असेल त्याचं तुम्ही अनुसरण करू नका. पण यांनी अस्माकम सुचरितानी ती तानी कर्तव्याने, ते तुम्ही मात्र करत राहा. अशा प्रकारचा हा एक संदेश देऊन आपल्याला आपल्या अंतस्थ परमात्म्याला गुरुजी एक प्रकारचं इतकी अंतःकरणापासून प्रार्थना करतात की ह्या विद्यार्थ्याच्या हृदयात असणारा जो परमात्मा आहे, ईश्वरा सर्वभूतानां हृदयेश अर्जुन तिष्ठति, तर त्याने याचं शेवटच्या श्वासापर्यंत कल्याण होईल अशा प्रकारचा जो काही आचारसंहिता आहे तिला त्या परमात्म्याने सहाय्य करावं आणि त्याला केवळ जीवनमुक्तचा बोध होऊ नये तर जीवनमुक्तीचं विलक्षण सुख त्याला मिळावं, निर्विशेष आनंद त्याला मिळावा आणि देहपातानंतर तो कैवल्य मोक्षाचा अधिकारी व्हावा. ही संस्था श्रीमान जोग महाराजांची आहे. या ठिकाणी गुरुवर्य महाराजांसारखे महापुरुष आपल्याला मार्गदर्शक मिळालेले आहेत. तर या ठिकाणी तर असं आहे की इथं मोक्ष सुद्धा विशेष गोष्ट नाही. त्या ठिकाणी मोक्षाचं सुद्धा मोक्षाच्या आम्हाशी नाही अवघड, तो असे उघड गाठोडीचं. त्या ठिकाणी मोक्षासाठी नाही, मोक्ष सुखा हनवला आता, पण कशासाठी आहे तर तुका म्हणे सत्ता निकट करू सेवेची. या ठिकाणी ज्ञानोत्तर प्रेम लक्षणात्मक भक्तीच्या द्वारा पुन्हा पुन्हा जन्म जरी आला परंतु त्या जन्मामध्ये गर्भवासाचं दुःख नाही, प्रसूतीचं दुःख नाही, बाल्य, तारुण्य, वार्धक्य, मरण कसलंच दुःख नाही. अशा प्रकारची जीवन जगण्याची जी कला आहे, जीवनशैली आहे, ती ह्या संत वाङ्मयाच्या आधाराने ह्या आचार्यांनी आपल्याला दिलेली आहे. तेव्हा याच्या मोबदल्यात आपल्याला आपल्या पुढच्या जीवनासाठी एकच आदेश आहे शास्त्राचा की जोपर्यंत आपल्या शेवटचा श्वास आहे त्याला त्याच्यामध्ये ह्या गुरूंचे असणारे जे आपल्यावर असणारे अनंत उपकार आहेत त्याची कृतज्ञता आपण आयुष्यभर ठेवावी. इतकंच नाही, समर्थांचा जसं सांगतात, <clears throat> ज्या संगतीने विराग झाला, मनोदरीचा जड भास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरायचं म्हणलं तरी ज्याचा विसर होऊ नये आणि जगामध्ये कृतज्ञता होण्या इतका जगात मोठं पाप नाही. तेव्हा शास्त्र सांगतं की यावत जीवो त्रयो वंद्या वेदांत गुरुरीश्वरः आदौ विद्या प्रसिद्ध्यर्थम पश्चात कृतज्ञत्व निवृत्तये. जोपर्यंत आपल्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत तीन गोष्टी आपल्याला कधीच विसरता येणार नाही. हाच खरा दीक्षांत समारोहाचा आपल्याला एक प्रकारचा आदेश आहे की जोपर्यंत आता आपण जिवंत आहोत तर तीन गोष्टी आपल्याला कायम वंदनीय आहेत. कोणती? वेदांत शास्त्राचं कायम चिंतन करणं, नंतर गुरूंच्या विषयी कायम आपल्या अंतःकरणात दाक्षिण्य किंवा कृतज्ञता ठेवणं आणि ज्यांनी हे विश्व निर्माण केलेलं आहे त्याचं पालन आणि संहाराची देवता असणारा पांडुरंग परमात्मा आपलं इष्टदैवत, त्याची कायम सेवा करायची. ईश्वर सेवा, गुरु सेवा आणि शास्त्र सेवा करत राहायची. आता याच्यानंतर हे करत करतच आपलं जीवन गेलं पाहिजे. जिथं उजेडे तिथं उजेडे, परंतु मी हे करत राहणार. कोणा तरी एका जन्माच्या शेवटी ना कृपाळवा पोटी येईल दया, या ठिकाणी काय होईल ते होया शेवटी, लाभ आणि तुटी देव जाणे, अशा प्रकारचा निश्चय करायचा आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत श्रीगुरूंनी कथन केलेल्या आणि त्यांना आवडणाऱ्या गोष्टीचं अनुसरण करायचं. त्यांना न आवडणाऱ्या गोष्टी किंवा ज्यांच्या जीवनात त्यांनी निषेध केलेला आहे त्या गोष्टी आपल्या जीवनात कडेलोट करण्याची वेळ आली तरी त्यांचा परित्याग करायचा नाही, असंच जीवन जगायचं. काही लोक म्हणतात 4 वर्ष शिकल्यानंतर आम्हाला पुढं काय करावं अशी शंका आहे. आमचे गुरुवर्य <clears throat> वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी मोठे बाबा सांगायचे की तुम्हाला 4 वर्ष काय करायचं जीवनात हेच शिकवलं आणि आता पुन्हा तुम्ही म्हणता पुढं काय करायचं, आता पुढं काय करायचं हेच तर तुम्ही शिकलेले आहात, म्हणून याविषयी शंका घ्यायची नाही. शंकेला जागा असली तरी शंकेशी केर ठावो परी न धरावी त्वर. आपलं किती भाग्य आहे की अशा गुरुवर्यांना, परमवंदनीय प्रातस्मरणीय बाबांना, परमवंदनीय प्रातस्मरणीय पद्माकरजी महाराजांना आपण डोळे भरून पाहत होतो, पण त्यांचा विषय कळू का न कळू, अशा महापुरुषांचं केवळ आपल्याकडे त्यांची कृपादृष्टी नसली तरी आपल्या अंतःकरणात असणारा जो श्रद्धेचा प्रवाह आहे तोच आपल्याला पुनीत किंवा पावन करीत असतो. आणि त्यांच्याकडून घडलेलं श्रवण, त्या श्रवणामुळं असा आपला आत्मविश्वास असला पाहिजे, काही झालं तरी आता हे माझा कधीही अनंगीकार करणार नाही आणि मला त्यांचं शरीर असो किंवा नसो, त्यांची उपस्थिती आपल्याबरोबर असो किंवा नसो, पण त्यांच्या ठिकाणी असणारी अदृश्य असणारी ही जी अध्यात्म शक्ती आहे ती त्यांनी आपल्या ठिकाणी जागृत केलेली आहे आणि तिला उत्तरोत्तर ते तिचं उत्थान करीत आपल्या परमपदाला, मोक्षाला, आपल्या परमपावन गंतव्याला ते प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. एवढा आत्मविश्वास जरी आपण ठेवला तरी सुद्धा आपल्याला कृतकृत्यता प्राप्त होईल. असो या ठिकाणी बाबांची आज्ञा म्हणून थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न केला. भगवान करो आपणा सर्वांना भरपूर दीर्घ आयुष्य आणि आरोग्य प्राप्त हो आणि गुरुवर्यांना देखील सजीवेत शरदा शतम 100 वर्षापेक्षा अधिक आयुष्य प्राप्त व्हावं आणि अशाच प्रकारची उत्तरोत्तर सेवा त्यांच्याकडून ह्या विद्यार्थी गणांची घडत राहावी आणि या ठिकाणी आपल्याला त्यांचा मार्गदर्शन, त्यांची कृपा याचा वरदहस्त आपल्या मस्तकावर कायम राहावा आणि यासाठी आपल्याला देखील दीर्घ आयुष्य आणि आरोग्य प्राप्त व्हावं यासाठी सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वजण सुखी असोत, सर्व निरोगी असोत, सर्वांना चांगल्या गोष्टी पाहायला ऐकायला मिळोत, कोणाच्याही वाट्याला दुःख न येवो अशी भगवान माऊलीच्या सत्तेतून त्यांच्या चरणी प्रार्थना करून सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, न कश्चित् दुःखमाप्नुयात्. सर्वांना एक शारीरिक बल, मनोबल, बुद्धिबल आणि आत्मबल प्राप्त व्हावं.